वाटतंय की मानधन वा जे आहे ते काही रखडलेलं नाही आम्ही वेळोवेळी त्या संदर्भातला आढावा घेत असतो आणि मानधन जे वेळेवर त्यांच्यापर्यंत उपलब्ध व्हावं या दृष्टिकोनातून विभाग आम्ही त्याच्यावर अतिशय लक्ष केंद्रित करून असतो महिना टू महिना त्यांचं मानधन जे आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे एप्रिल महिना मार्च महिन्याचं बजेट सादरीकरण झाल्यानंतर साधारणपणे एप्रिल महिन्यामध्ये नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात करत असताना एक पाच दहा दिवसांचा विलंब होत असतो पण हा रुटीन असतो हा दरवर्षी होत असतो त्याच्यामध्ये कारण ते जे ट्रान्झिशन असतं ते निमित्ताने म्हणजे नवीन वर्षाच्या याच्यामध्ये होत असतं त्यामुळे ते, ते प्रत्येक जो विभाग असतो त्याच्यामध्ये हा मार्च ते एप्रिल जो असतो मार्च एंडिंग आणि एप्रिल महिना नवीन आर्थिक वर्ष तर याच्यामध्ये जो काही एक थोडा ग्लिच असतो दहा पंधरा दिवसाचा हा रुटीन असतो पण मानधन कुठल्या महिन्याचं त्यांचं रखडत नसतं आणि आम्ही त्या संदर्भामध्ये अतिशय लक्ष केंद्रित म्हणजे प्रॉपर त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवू दररोज नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा